ग्रामसेवकावर विनयभंगाचा आरोप, म्हसवड परिसरात महिलेशी गैरवर्तन, पंचायत समिती जावळीतील कर्मचारी अडचणीत. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ढाकणी शिवारात घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं परिसरात खळबळ उडवली आहे. मका खुरपणी करत असलेल्या एका महिलेसोबत गैरवर्तन करून विनयभंग केल्याचा आरोप ग्रामसेवकावर करण्यात आलाय. विशेष म्हणजे हा आरोपी जावळी तालुक्यातील पंचायत समितीत ग्रामसेवक पदावर कार्यरत असून त्याच्या सरकारी पदाची जबाबदारी झुगारून त्यानं हा गंभीर प्रकार केल्याचा आरोपपत्रात नमूद करण्यात आला आहे. आरोपीचं नाव मल्हारी पांडुरंग खाडे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार ढाकणी, तालुका माण असं असून फिर्यादी महिलेच्या तक्रारीनुसार उसने घेतलेल्या पैशांच्या निमित्तानं तिला शेतात बोलावून तिच्याशी अशोभनीय वर्तन केले. त्यानंतर महिलेच्या अंगावरील कपड्यांना हात लावून तिचा अपमान केला. तिच्याजवळ ठेवलेले दोन हजार जबरदस्तीनं घेत पळून गेला असा आरोप तिनं केलाय. ही घटना चौदा जुलै रोजी दुपारी पावणे चार वाजता घडली असून म्हसवड पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करत आहेत. या घटनेमुळे एका सरकारी पदावर असलेल्या व्यक्तीकडून असं वर्तन होणं दुर्दैवी असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. Apala avaj news, Sandeep Jathar, Gondavale.